नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आगळी वेगळी अशी भेंडीची भाजी. भेंडीची भाजी बनवताना आपण नेहमी फोडणीत लसण घालतो. इथे आपण फोडणी न करता चटपटीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. शिवाय लिंबूही नाही घालणार तरीसुद्धा भेंडीचा तार नाही तुटणार. पाहूयात. तर इथे मी ही सर्व भेंडी धुवून घेतली. भेंडी घेताना अशी नाजूक हिरवीगार ताजी पाहून घ्यायची. 250 ग्रॅम एवढी भेंडी आहे. पाव किलो एवढी भेंडी घेतली आहे. भेंडी अशी लांबसडक आणि ताजी फ्रेश पाहून कोवळी भेंडी पाहून घ्यायची. भेंडी सर्व धुवून घेतल्यानंतर आता कॉटनच्या कपड्याने सर्व भेंडी अशी पुसून घेऊयात. या पद्धतीने मी इथे ही सर्व भेंडी पुसून घेतली आहे आणि भेंडी आता कट करून घेऊयात. भेंडी चिरताना देठाकडचा भाग कट करून घेताना देठापासून 1 ते 1.5 इंचा एवढी भेंडी कट करायची आहे. हे पहा, 2 ते 3 तुकड्यांमध्ये भेंडी चिरून घ्यायची. नंतर एक एक पीस असा वांग्याच्या फोडीसारखा चिरून घ्यायचा आहे आणि जो दुसऱ्या बाजूचा भाग आहे त्याला फक्त अशी एकच चीर द्यायची. हे पहा, तर दुसराही तुकडा दाखवते. या पद्धतीने असा चिरा देऊन घ्यायची. तर आता सर्व भेंडी आपण अशा 1 ते 1.5 इंचावर कट करून घेऊयात. या पद्धतीने भेंडीचा देठाचा भाग कट करून देठापासून 1 ते 1.5 इंच एवढे मी तुकडे करून घेतले आणि मध्ये अशा चिरा करून घेतल्या. आता भेंडी आपण बनवायला घेऊयात. तर इथे आपण भेंडीमध्येच चिरलेल्या भेंडीतच मी इथे 2 चमचा एवढा किसून घेतलेला कांदा घातला. तर एक लहान आकाराचा किसलेला कांदा होता. त्यानंतर इथे 7 ते 8 लसण पाकळ्या अशा खलबत्त्यात ठेचून घेतल्या. पाव चमचा एवढी हळद त्याचबरोबर घालूयात 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर किंवा तुम्ही अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूडही घालू शकता. त्यानंतर धनेपूड घातली आणि त्याचबरोबर घालूया एक पाव चमचा एवढा कांदा लसूण मसाला किंवा पाव चमचा एवढी मिरीपूड. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता घालूया तिथे 1 चमचा एवढे पोहे खाण्याचा 1 चमचा एवढे तेल. अगदी आपण इथे थोडंसंच तेल घातलं आहे. आता तेल मसाले चांगले मिक्स करून घेऊयात आणि भेंडीमध्ये चांगले असे लावून घेऊयात. तर भेंडीला चांगले कोट झाले पाहिजे तोपर्यंत हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आणि मस्त असा भेंडीला लागला की आता भेंडी आपण बनवायला घेऊयात. तर आपण मसाल्यातही थोडंसं तेल घातलं आहे म्हणून आता कढईत घालूया 1 चमचा एवढं तेल. आवश्यकतेनुसार तेल घाला किंवा त्यापेक्षा कमी तेल घातलं तेही चालेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढे जिरे, जिरे तळतळल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा एवढे हिंग किंवा 1 चिमूट एवढे हिंग. आणि आता घालूया इथे भेंडी.
तर इथे सर्व भेंडी घालून घेतली आणि भेंडी कढईत घातल्यावर गॅस मात्र आपल्याला एकदम मोठ्या आचेवर करायचा आहे आणि मोठ्या आचेवर करून एकसारखी भेंडी ही परतवत राहायची. तर हे पहा, चांगली भेंडी मोठ्या आचेवर आपण परतवून परतवून घेत आहे. म्हणजे भेंडीमध्ये जो तार आहे, जो चिकटपणा आहे तो ऑटोमॅटिकच कमी होऊन जातो. मोठ्या आचेवरच आपण भेंडी एकसारखी 2 ते 3 मिनटं परतवत राहिलो. तुम्ही पाहू शकता अजिबात तिथे तार तुटत नाही. थोडी आता तार असेल तर तीसुद्धा आपण झाकण ठेवतोय. एक 3 ते 4 मिनिटांनंतर चेक करून पाहूया. जो चिकटपणा होता भेंडीतला आता तोही निघून जाईल वाफेतच. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अजिबात इथे थोडाही चिकटपणा तुम्हाला दिसणार नाही किंवा भेंडीची तारही तुटताना नाही दिसत. आता भेंडीत वरून घालूया तिळाचा कूट. 2 चमचे एवढे भाजलेला तिळाचा कूट घातला. तुम्ही हवं तर इथे शेंगदाण्याचा कूटही घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल, तरीही भेंडी मस्तच लागते. तर हे पहा, भेंडी आपली कशी शिजली आणि अजिबात चिकटही नाहीये. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि वरून घालूयात आता चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीची भेंडी गरमागरम सर्व करूयात. डाळ भातसोबतही छानच लागते आणि अशीही भेंडी मस्तच लागते. चपातीसोबत भाकरीसोबतही फार टेस्टी लागते. तर तुम्ही पाहू शकता अजिबात भेंडी आपली चिकट झाली नाही. आपण लिंबाचा रसही नाही घातला तरीसुद्धा आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण इथे भेंडी बनवली. 2 ते 3 मिनटं वाफ दिल्यानंतर अजिबातच भेंडीची तार तुटली नाही. तयार आहे आपली एकदम चटपटीत थोडीशी वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.